नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. आज रोजी विजयदशमीच्या दिवशी, सोन्यासारख्या सणाच्या दिवशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन चटणी भाकर खाऊन निवेदन देण्यात आले आहे. आज सोन्यासारख्या सणाच्या दिवशी असताना शेतकरी राजा मोठ्या अडचणीत सापडलेला आहे, कारण पिकाला भाव नाही, जवळ पैसा नाही, पीक विम्याची रक्कम खात्यात वर्ग नाही. दसऱ्यासारख्या सणाच्या दिवशी शेतकऱ्यांना चटणी भाकर खाऊन आंदोलन करावे लागते. ही मोठी गंभीर बाब आहे, कारण जवळ पैसा नाही म्हणून हे चटणी भाकर खाऊन असा हा सण साजरा करावा लागतो. आज चटणी भाकर खाऊन निवेदन देऊ, पण आमच्या मांग मागण्या मान्य नाही झाल्या तर मंत्री महोदय यांच्या घरी दिवाळी साजरी करू, अशी यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अमोल पाटील यांनी व्यक्त केले. शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये मदत द्यावी, पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करावी, ओला दुष्काळ जाहीर करावा, अशा अनेक मागण्या घेऊन निवेदन देण्यात आले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अमोल पाटील, योगेश गोगे, गोपाळ जुंबळे, चरणसिंह राजपूत, गिरीश चव्हाण, राजेश पाटील, गजानन पाटील, अन्य पदाधिकारी उपस्थित होते. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
करायचं काय? आमच्या सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. अरे कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विजय असो. स्वाभिमानी शेतकरी.
आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी साहेब यांना दसऱ्याच्या दिवशी, म्हणजे महाराष्ट्राच्या संस्कृतीतला सगळ्यात मोठा सण दिवाळी दसरा हा असतो आणि या या सणाच्या दिवशी आमच्यावर चटणी भाकर खाण्याची वेळ आली आहे. आणि हे दळबद्री सरकार आमच्या दुर्दैवानं म्हणा किंवा चांगलेपणानं म्हणा हे आम्हाला समजत नाही. आता काय म्हणावं की दोन दोन मंत्री आमच्या जिल्ह्याला लाभलेले आहेत, एक कॅबिनेट मंत्री आहे आणि एक केंद्रीय मंत्री आहे. पण परंतु आमचा जिल्हा हा ओला दुष्काळ अजूनही जाहीर झाला नाही. आमच्या अशा मागण्या आहेत बा संपूर्ण बुलढाणा जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, हेक्टरी पन्नास हजार रुपये आमच्या शेतकरी शेतकऱ्याला मदत देण्यात यावी, गेल्या वर्षी राहिलेली राहिलेली पीक विम्याची रक्कम ही तात्काळ आमच्या शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग करण्यात यावी, ती अजूनही दिली नाही. आणि ह्या जर मागण्या आमच्या जर पूर्ण जर झाल्या जर नाहीत तर आज आम्ही गांधी अ, महा राष्ट्रपिता महात्मा गांधीच्या जयंती दिवशी गांधीगिरीच्या मार्गाने आलो. आज आम्ही शेकडोच्या स- संख्येत आलो असेल, परंतु येणाऱ्या धनत्रयोदशीच्या दिवशी आम्ही हजारोच्या संख्येनं दिवाळी साजरी करण्यासाठी अ, आता फक्त तुम्हाला सस्पेन्स ठेवतो त्याच्यात की बा कुठल्या मंत्र्याच्या घरी आम्ही जाणार आहे, केंद्रीय जाणार आहे की कॅबिनेट जाणार आहे. कारण की आज जर आम्ही तुम्हाला सांगितलं होतं तर पोलीस प्रशासन आम्हाला अगोदरच ताब्यात घेतं, म्हणून आम्ही तुम्हाला सांगत नाही.